आघाडीचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांनी मतदानाचा अधिकार बजावला आहे हा, तुमच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं शस्त्र आहे त्या शस्त्राचा दा वापर झाला पाहिजे त्याच्यानी लोकशाही मजबूत होते आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येक माणसाने मतदान करावं तुमचा सर्वात मोठा अधिकार आहे कुठल्याही अधिकारापेक्षा मतदानाचा अधिकार हा सर्वात मोठा आहे सर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अठरा टक्के मतदान झालेला आहे हा टक्का वाढवण्यासाठी मतदारांनी कसं सक्रिय झालं पाहिजे एक तर मतदार याद्या कधी सुधारतात आपल्याला अजून किती वर्ष लागतील हा माझा प्रश्न आहे आपण आधुनिक भारताचं म्हणजे आपण काय कॉम्प्युटराईज्ड डिजिटल वगैरे सगळं म्हणतो आणि मतदारच यादी व्यवस्थित नाही मतदार मिळत नाहीत मतदार नावं उलटी सुलटी झालेली असतात इलेक्शन कमिशनला का म्हणजे का म्हणून ते सुधारत नाही मला काय कळत एकंदरीतच सत्तेचा भयंकर माझ आलाय भयंकर माझ काल रात्री देखील माझ्या मतदारसंघात चार वाजेस्तोर सगळेजण मोकाट फिरत होते पैसे घेऊन मोकाट अर्थात मीही फार काही अडवायला गेलो नाही पण म्हणजे हे काय चालू आहे पोलीस त्यांच्या संरक्षणार्थ फिरतायत काय चालू आहे काय

तर आता आम्ही जॅकेट बिकेट घालून फिरलेलं बरं महाराष्ट्रात एक हेल्मेट एक जॅकेट सर सर जाब्रा पैसे जप्त होत आहेत रक्कम आमच्या इथे रक्कम जप्त झाली जप्त केलेल्या रकमेतला पोरगा पकडले गेला आणि नंतर त्याला सोडण्यात आला काही काही बोलण्यात अर्थ नाहीये इतकं इतकं वाईट प्रशासकीय विनोद तावडे त्याच्यात इन्व्हॉल्व्ह आहे काही होणार नाही पण काहीही होणार नाही तर त्याप्रमाणे विनोद तावडेंचं कालचं प्रकरण पाहिलं आज सकाळी सुप्रिया सुळेंवरती देखील आरोप केले गेले बिटकॉईन संदर्भात बिटकॉईन संबंधातले आरोप हे अत्यंत हीन खानेरड्या पातळीवरचे आरोप आहेत की तुमचा आवाज आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आत्ता काढू शकतो आत्ता आता नवीन पुरांना नवीन जनरेशनला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं नॉलेज आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून कोणाचंही मॉर्फिंग करता येतं काहीही दाखवता येतं त्याचं अगदी नग्न छायाचित्र देखील त्याचा नग्न व्हिडिओ देखील काढता येतो आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करायचा आहे फक्त बाकी काय करायचं तक्रारांचा दावा आहे बहुमता बरं सीएमडी खऱ्या अर्थाने शेतकरी असेल व्यापारी असेल युवा आपल्याकडनं कशा प्रकारचा प्रयत्न असणार आहे महाविकास आघाडीच्या कमीत कमी एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा येत आहेत असे संकेत महाराष्ट्रात मिळत आहेत आणि आम्ही उत्साही आहोत एक चांगलं सरकार देऊ असं वाटतं ओके ओके